तर नमस्कार बहिणीनो, मी राहुल जवादे, RJ Marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे वितरण झाले आहे, पण अशा भरपूर महिला आहेत त्यांना या लाडकी बहीण योजनेचा हप्ता आलेला नाही. तर हा हप्ता तुम्हाला का आलेला नाही, त्याचे काय काय कारणे असू शकतात व यावर तुम्हाला काय काय उपाययोजना करता येणार आहे. तर अशा भरपूर महिलांचे हप्ते आता नेहमीसाठी बंद होणार आहे. तर तुमचेही हप्ते आता बंद होणार आहे काय? तर या संबंधित सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये समोर पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ, ही माहिती शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका व असेच महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ऑन करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ आपण या चॅनलवर घेऊन येत असतो. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता माहितीला सुरुवात करूया. तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या या अगोदरचे सर्व हप्ते तुम्हाला मिळालेले असेल, पण हा हप्ता तुम्हाला मिळालेला नाही. तर तुम्हाला हा हप्ता न मिळण्याचे हे कारणे असू शकतात. तर ते कारण म्हणजे लाडकी बहीण योजनेचे निकष. तर लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये काही बदल झाला आहेत काय? तर नाही, लाडकी बहीण योजनेच्या निकषात कोणताही बदल करण्यात आलेला नाही. जे निकष आज आहे ते निकष तेव्हाही होते, पण महायुती सरकारने ही योजना निवडणूक समोर असताना निवडणुकीत फायदा होईल याच उद्देशाने ही लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली होती. आणि लाडकी बहीण योजनेच्या निकषाची योग्य पडताळणी न करता सर्वच्या सर्व अर्ज मंजूर करून घेण्यात आले आणि 2,46,000 कोटी महिलांना या योजनेत समाविष्ट करून घेण्यात आले. आणि आता एवढ्या महिलांना लाभ देताना सरकारला पैशाची अडचण जाणवल्याने आता लाडकी बहीण योजनेच्या निकषाची काटेकोरपणे पडताळणी सुरू करण्यात आली आहे. आणि आता निकषाच्या आधारे बऱ्याच महिलांना अपात्र केल्या जात आहे व बऱ्याच महिलांचे हप्ते आता नेहमीसाठी बंद केल्या जात आहे. तर अशा महिलांचे हप्ते आता या निकषाच्या आधारे बंद केल्या जात आहे. तर त्यातले पहिले निकष म्हणजे जर एका कुटुंबातील म्हणजे एका रेशन कार्डवरील एक विवाहित महिला व एक अविवाहित महिला ना हा लाभ दिला जात असतो. तर जर ज्यांच्या कुटुंबातील दोन महिला विवाहित असेल व दोघीही या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असेल तर त्यापैकी एका महिलेला अपात्र केल्या जात आहे व त्यांचे हप्ते बंद केल्या जात आहे. तर आता दुसरे निकष, तर ज्यांच्या कुटुंबातील सर्वांचे मिळून वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपये किंवा त्यापेक्षा जास्त असेल अशा महिलांचे सुद्धा हप्ते बंद केल्या जात आहे. तर त्यानंतर तिसरे निकष, तर ज्यांच्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती आयकर म्हणजे इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करत असेल अशा महिलांचे सुद्धा हप्ते बंद केल्या जात आहे. तर आता चौथे निकष, जर ज्यांच्या कुटुंबातील व्यक्ती सरकारी नोकरीवर किंवा सरकारी यंत्रणेत कार्यरत असेल अशा महिलांचे सुद्धा हप्ते बंद केल्या जात आहे.
तर त्यानंतर पाचवी निकष, ज्यांच्या कुटुंबातील व्यक्तीच्या नावावर कोणतेही चारचाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून, तर कोणतेही चारचाकी वाहन असेल अशाही महिलांचे हप्ते आता बंद केल्या जात आहे. तर त्यानंतर ज्या महिला शासकीय इतर कोणत्याही योजनेचा लाभ 1500 रुपये किंवा त्यापेक्षा जास्तचा लाभ घेत असेल अशाही महिलांचे हप्ते आता बंद केल्या जात आहे. तर ज्या महिला या सर्व लाडकी बहीण योजनेच्या निकषात बसत नाही अशा सर्व महिलांचे हप्ते आता बंद केल्या जात आहे व अशा महिलांना लाडकी बहीण योजनेच्या बाहेर केल्या जात आहे व त्यांचे हप्ते आता नेहमीसाठी बंद केल्या जात आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या हप्ते न येण्याचे हे सुद्धा कारण असू शकते. तर आता ज्या महिला या लाडकी बहीण योजनेच्या निकषात बसत असेल व तरीही त्यांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता आला नसेल तर अशा महिलांनी वेबसाईट पोर्टलवर जाऊन आपली तक्रार नोंद करायची आहे. पण एक लक्षात घ्या, ज्या महिलांनी वेबसाईट पोर्टलवरून अर्ज भरला असेल अशाच महिलांची तक्रार तिथे सबमिट होत आहे व ज्या महिलांनी नारी शक्ती दूत ॲपवरून अर्ज भरला असेल अशा महिलांची मात्र तिथे तक्रार सबमिट होत नाही. तर नारी शक्ती दूत ॲपवर तक्रार करण्याची काही अपडेट येईल तर आपल्या चॅनलवर त्या संबंधित व्हिडिओ येणार आहेच. तर त्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा व व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. व या व्हिडिओबद्दल व या माहितीबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तर मी राहुल जवादे पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.